नमस्कार. आज आपण एक अतिशय सुंदर असा गोडाचा आणि उपवासाचा पदार्थ पाहणार आहोत. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपण साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट टाकून ते छान खरपूस असे आपण भाजून घेणार आहोत. आणि आता त्याच कढईमध्ये आपण किसमिस जे आहेत तर हे सुद्धा भाजून घेणार आहोत. आणि आता त्याच कढईमध्ये आपण खिरीला लागणारे जे दूध आहे तर ते ओतून घेतलं आहे. आता ह्या दुधाला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि हे दूध उकळल्यानंतर आपण त्यामध्ये आपण रात्रभर भिजवलेला जो साबुदाणा आहे, जवळजवळ पाऊण वाटी मी साबुदाणा भिजत घातलेला होता, तर हा साबुदाणा आपण टाकून घेणार आहोत. तर आपण पाहू शकता की सुंदर असा आपला साबुदाणा भिजलेला आहे, अगदी मोत्यासारखा छान फुगलेला आहे आणि मोकळा मोकळा झालेला आहे. तर आता हा साबुदाणा आपण त्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला सतत त्या दुधाला हलवत राहायचं आहे. आता थोड्या वेळानंतर आपण आता वर पाहू शकत आहात की साबुदाणा अगदी वर सगळा आलेला आहे, अगदी पृष्ठभागावर तो जमा झालेला आहे आणि छानपैकी असा छान मोकळा मोकळा असा तो साबुदाणा आपल्याला दिसत आहे. आणि आपण हा साबुदाणा आता चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि अधूनमधून आपल्याला हलवत राहायचं आहे की जेणेकरून तो साबुदाणा चिकटला नाही पाहिजे किंवा दूध उतू नाही गेलं पाहिजे.
I just wanna go where you go tonight. Baby, hold my hand. Take me one more.
आता या ठिकाणी आपण ड्रायफ्रूट जे आपण तळून घेतलेले होते तर हे टाकून घेतलेले आहे. तर काहीच ड्रायफ्रूट आपण यामध्ये टाकलेले आहे आणि बाकीचे आपण सजावटीसाठी ठेवून दिलेले आहे. आणि बाजूला आपण आता एक पॅन घेतले आहे आणि या ठिकाणी शक्यतोवर नॉनस्टिक पॅन आपण घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने साखर त्यावर अशी पसरून टाकायची आहे.
आणि ह्या साखरेला अजिबात हलवायचं नाही आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतात की ही साखर मेल्ट होत आहे. असं कडेने पहा तुम्ही, साखर मेल्ट होत आहे आणि तरी तिला थोडासा कलर येईपर्यंत, थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हलवायचं नाही आहे.
I just wanna go. Where you go tonight? Baby, hold my hand.
आणि आता या ठिकाणी आपण पाहू शकता की कलर हा थोडा चेंज झालेला आहे. तर त्यावेळेला आपण थोडंसं ते साखर विरघळेपर्यंत आपल्याला छान हलवत राहायची आहे आणि याचा रंग थोडा डार्क ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आणि ह्या आपण जी साखर कॅरमलाइज करून घेत आहे त्यामुळे आपल्या खिरीचा रंग अतिशय सुंदर येतो. तर आपण आता इथं पाहू शकता की आता थोडा डार्क कलर ह्या साखरेला आलेला आहे. तर ह्या वेळेला आपण थोडंसं पाणी जे आहे तर ते यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. पाणी टाकल्याबरोबर असा त्याचा गोळा तयार होतो, परंतु तरी आपल्याला ते सतत हलवायचं आहे, त्यामुळे तो गोळा वितळून जाईल. आणि त्यानंतर आपण जी खीर साईडला ठेवलेली आहे तर ही आपण पुन्हा गॅसवर ठेवून दिलेली आहे आणि छान त्याला गरम करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जी साखर मेल्ट केलेली आहे, कॅरमलाइज केलेली आहे, तर ते जे पाणी आहे तर ते यामध्ये ओतून घ्यायचं आहे. अगदी अर्ध्या वाटीलाही थोडी किंचित कमी अशी साखर मी या ठिकाणी घेतलेली होती. आणि आता आपण पाहू शकता की किती सुंदर कलर आपल्या खिरीला आलेला आहे. आणि सध्या ही जरी खीर पातळ वाटत असली तरीसुद्धा ती नंतर थंड झाल्यावर घट्ट येते. या ठिकाणी आपण विलायची पावडर टाकून घेतलेली आहे आणि त्याचसोबत आपण आता शेवटी हे किसमिस आपण या ठिकाणी टाकत आहोत आणि छान याला उकळी येऊ द्यायची आहे की आपली खीर ही तयार. अशाच सुंदर सुंदर रेसिपीज आपल्याला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.